नमस्कार सर.
नमस्कार.
काय नाव आपलं?
मी स्वप्नील अनिलकुमार पाटिल.
बरं, किती एकर क्षेत्र आहे तुम्हाला एकूण?
एकूण 20 एकर क्षेत्र आहे.
त्यापैकी ही केळीचा जो प्लॉट आहे हा किती एकराचा आहे?
तो 6 एकरामध्ये प्लॉट.
6 एकर. तर या बागेसाठी तुम्ही ग्रीन केअर ॲग्रोचे काय प्रोडक्ट वापरता?
पहिल्यांदा आपण सुरुवातीच्या काळात सुपर बनाना प्रोडक्ट वापरलं.
Super banana power.
हां, सुपर बनाना पॉवर. नंतर त्यानंतर आपला पोंगा गुतत होता, त्यासाठी आपण ग्रीन ग्रोथ वापरलं.
Shakti growth plus.
हां, Shakti growth वापरलं.
Sir, Shakti growth सोडल्यानंतर ठिबकमधून तुम्हाला बागेमध्ये काय फरक जाणवला?
वाढ चांगली झाली. जो पोंगा गुतत होता तो गुतायचा बंद झाला. परत बाग हिरवी दिसायला लागली, ग्रीन दिसायला लागली.
ग्रीनरी वगैरे वाढली.
हां, वाढली.
तर या व्यतिरिक्त आणखी ग्रीन केअर ॲग्रोचे काय प्रोडक्ट वापरलेत का?
नंतर आपण बुंदा फुगवण्यासाठी बुंदा पेशल वाढवलं. बुंदा बुंदा पेशल, शक्ती बुंदा पेशल वापरला आपण ते.
हा, शक्ती बुंदा स्पेशल. हां, ते सोडल्यानंतर काय फरक जाणवला आपल्याला?
त्याच्यानंतर बुंदा पेशल झाला.
हां,
झाडाची ग्रोथ वगैरे चांगली वाढली.
बुंदा फुगला का सर त्याने?
हो, भरपूर छान, म्हणजे रिझल्ट चांगला आहे त्याचा.
ओके. तर ग्रीन केअर ॲग्रोच्या super banana power, Shakti growth plus आणि शक्ती बुंदा स्पेशल या प्रोडक्टच्या रिझल्टबद्दल आपण समाधानी आहे का?
हो, समाधानी आहे.
धन्यवाद सर.
Thank.